हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? मस्त मजेत ना? मी आशा करते तुम्ही मजेतच असाल. फ्रेंड, जेव्हा पण लोकांना त्यांचं वजन कमी करायचं असतं ना, तेव्हा ते खायचं प्यायचं सोडून उपाशी राहतात. लोकांना वाटतं उपाशी राहिल्यामुळे वजन कमी होतं, पण हे एकदम चुकीचं आहे. उपाशी राहिल्यामुळे वजन कमी हो या ना हो, पण तुम्ही आजारी नक्की पडाल. वजन कमी करण्यासाठी तुम्हाला उपाशी राहण्याची काही गरज नाही, फक्त काही चुकीचे खाद्यपदार्थ टाळण्याची गरज आहे. आज मी तुम्हाला अशा सहा खाद्यपदार्थांबद्दल सांगणार आहे की ते तुम्ही जर खायचे सोडलेत ना, तर लवकरात लवकर तुमचं वजन कमी होईल. त्याचबरोबर तुमची जी बॉडी आहे ती चांगल्या प्रकारे मेंटेन राहील. पण टॉपिकला सुरुवात करण्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा. तर चला जाणून घेऊया अशा सहा खाद्यपदार्थांबद्दल, ते जर तुम्ही खायचे सोडले तर झटपट तुमचं वजन कमी होईल. झटपट वजन कमी करण्यासाठी तुम्हाला पहिली जी गोष्ट खायची सोडायची आहे ती आहे साखर. पांढरी साखर म्हणजे एक प्रकारचं पांढरं विष आहे जे आपल्या शरीरामध्ये वेगवेगळे आजार निर्माण करते. साखरेमध्ये कोणत्याही प्रकारचे व्हिटॅमिन नसतात, कोणत्याही प्रकारचे मिनरल्स नसतात, कोणत्याही प्रकारचे फायबर्स नसतात, त्याचबरोबर कोणत्याही प्रकारची पोषक तत्वे नसतात. साखरेमध्ये असतं फक्त आणि फक्त कॅलरीज. जर तुम्ही साखर खाल तर तुमच्या शरीराला कोणत्याही प्रकारची पोषक तत्वे मिळणार नाहीत, पण तुमच्या शरीराला भरपूर प्रमाणात कॅलरीज मिळतील. कॅलरीज आपल्या शरीरामध्ये जाऊन फॅट बनतात आणि मग त्यामुळे आपलं वजन वाढतं. जर तुम्हाला तुमचं वजन कमी करायचं असेल तर तुम्हाला पहिल्यांदा साखर खाणं सोडावं लागेल. जर तुम्ही चहा किंवा कॉफीमध्ये साखर घालून पित असाल तर ते टाळा. एकतर तुम्ही चहा आणि कॉफी बिना साखरेचीच प्या किंवा चहा आणि कॉफीला गोडपणा येण्यासाठी नॅचरल शुगर फ्री प्रोडक्ट्स वापरा. कोणतेही गोड पदार्थ ज्यामध्ये साखर असते असे सगळे गोड पदार्थ खाणे टाळा. खरं सांगते, तुम्ही फक्त वीस ते पंचवीस दिवसासाठी साखर खाणं सोडलं ना तर तुमचं एक ते दोन किलो वजन नक्की कमी होईल. त्यानंतर दुसरा खाद्यपदार्थ आहे मैदा. तुम्हाला वजन कमी करण्यासाठी जो दुसरा पदार्थ खायचा सोडायचा आहे तो आहे मैदा. मैदा हा एक बारीक पीठ असतो जो गव्हापासून बनवला जातो. हा एक प्रकारचा गव्हाचा पीठच आहे, पण याला इतकं बारीक वाटलं जातं की यातील जे फायबर्स आहेत ते वेगळे होतील आणि या प्रक्रियेमध्ये गव्हातील जी सर्व पोषक तत्वे असतात ती पण नष्ट होतात. मग यामध्ये उरतं काय? यामध्ये उरतात फक्त आणि फक्त कॅलरीज. जेव्हा आपण मैदा खातो तो आतड्यांमध्ये जाऊन चिकटतो आणि मग त्यामुळे आपल्याला गॅस, ॲसिडिटी, अपचनाचा त्रास होतो आणि आपण खूप मोठ्या प्रमाणामध्ये कॅलरीज खाल्ल्यामुळे आपलं वजन सुद्धा वाढतं. त्यानंतर तिसरं आहे पॅकिंग फूड. तुम्हाला वजन कमी करण्यासाठी पॅकिंग फूड खाणं टाळलं पाहिजे. तुम्ही असे पदार्थ बिलकुल खाऊ नका जे छानशा पिशव्यांमध्ये सील पॅक असतात आणि दिसायला सुद्धा खूप सुंदर दिसतात.
असे पदार्थ खायचे टाळा जे दिसायला खूप अट्रॅक्टिव्ह असतात आणि ते बघितल्या बघितल्या आपली खायची इच्छा होते. तुम्ही सर्वांनी वेफर्स खाल्ले असतील. तुम्ही वेफर्सचा पॅकेट पाहिला असेल, तो पुरीसारखा फुगलेला असतो. तुम्ही जेव्हा पण वेफर्स खायला जाल तेव्हा वेफर्सचा पॅकेट पाहून तुम्ही स्वतःला समजवा की हे वेफर्स खाऊन माझा पोट पण असा गोलमटोल होईल. जे पण पदार्थ पॅकिंगच्या पिशव्यांमध्ये येतात, जसे वेफर्स, कुरकुरे, मॅगी किंवा असे पदार्थ जे दोन मिनिटांमध्ये उकडून होतात किंवा तळून होतात, रेडी टू कुक असलेले पदार्थ बिलकुल खाऊ नका. पॅकिंगवाल्या पदार्थांमध्ये प्रिझर्वेटिव्ह, हार्मफुल केमिकल आणि आर्टिफिशियल कलर असतात. तसेच काही पदार्थांमध्ये जास्त प्रमाणात साखर, मीठ किंवा ट्रान्सफॅट असतात. या सर्व गोष्टी तुमचं वजन तर वाढवतातच वाढवतात, त्याचबरोबर तुमच्या शरीरामध्ये मोठ्या आजारांना आमंत्रण देतात. असे पदार्थ खाल्ल्यामुळे तुम्हाला डायबेटीस, थायरॉइड आणि ब्लड प्रेशर सारखे आजार होऊ शकतात. त्याचबरोबर तुमच्या हार्टमध्ये ब्लॉकेज सुद्धा होऊ शकतात. त्यानंतर चौथा आहे तळलेले पदार्थ, फ्राईड फूड. तळलेले सर्व पदार्थ शरीरासाठी हानिकारक असतात. जर तुम्हाला वजन कमी करायचं असेल तर तुम्हाला तळलेले पदार्थ खाणं टाळलं पाहिजे. तळलेल्या पदार्थांमध्ये मोठ्या प्रमाणात कॅलरीज असतात जे आपलं वजन वाढवतात आणि त्याचबरोबर तळलेले पदार्थ पचायला सुद्धा जड असतात आणि मग त्यामुळे आपल्याला अपचनाचा त्रास होतो. जेव्हा आपण तेलामध्ये पुन्हा पुन्हा एखादा पदार्थ तळतो तेव्हा त्या पदार्थामध्ये ट्रान्सफॅट तयार होतात. हे ट्रान्सफॅट्स आपल्या नसांमध्ये ब्लॉकेज आणि दुसरे प्रॉब्लेम्स तयार करतात. म्हणून तुम्ही तळलेला समोसा, वडापाव, केएफसी चिकन, फ्राईज यांसारखे पदार्थ खाणे टाळा. हा, हे जरा कठीण आहे कारण आपल्याला असे पदार्थ खाण्याची खूप इच्छा होते, पण जर तुम्हाला वजन कमी करायचं असेल तर तुम्हाला हे पदार्थ खाणं टाळावंच लागेल. त्यानंतर पाचवं आहे भात आणि भाकरी. या दोन्ही गोष्टी खाणं सोडणं कठीण आहे कारण या दोन्ही गोष्टी आपल्या जेवणाचा मुख्य घटक आहेत. आपल्या सर्वांचं दोन्ही वेळेचं जेवण भाकरी आणि भाताविना पूर्ण होत नाही. हा, आणि मी तुम्हाला असंही सांगत नाहीये की भात आणि भाकरी या दोन्ही गोष्टी तुम्ही पूर्णपणे खाणं सोडून द्या. तुम्हाला फक्त खाण्यामध्ये थोडासा बदल करायचा आहे. जर तुम्ही दररोज गव्हाची चपाती खात असाल तर तुम्ही त्यामध्ये थोडा बदल करा. तुम्ही एका महिन्यामध्ये प्रत्येक आठवड्याला वेगवेगळ्या धान्याची भाकरी खा. पहिल्या आठवड्यामध्ये तुम्ही गव्हाची चपाती खा, दुसऱ्या आठवड्यामध्ये तुम्ही तांदळाची भाकरी खा, तिसऱ्या आठवड्यामध्ये तुम्ही नाचणीची भाकरी खा आणि चौथ्या आठवड्यामध्ये तुम्ही ज्वारीची किंवा बाजरीची भाकरी खा. जर तुम्ही फक्त गव्हाचीच चपाती महिनाभर खाल किंवा तांदळाचीच भाकरी महिनाभर खाल तर त्यामुळे तुमच्या शरीरामध्ये फॅट वाढतील. लक्षात ठेवा, तांदळात आणि गव्हात मोठ्या प्रमाणात कॅलरीज असतात आणि दुसऱ्या धान्यामध्ये कमी प्रमाणात कॅलरीज असतात. दुसऱ्या धान्यांमध्ये फायबर आणि पोषक तत्वे सुद्धा मोठ्या प्रमाणात असतात. तुम्ही गहू आणि तांदूळ सोडून दुसरी धान्य खाल्ल्यामुळे तुमच्या शरीरामध्ये फायबरचं प्रमाण वाढून कॅलरीचं प्रमाण कमी होईल आणि या गोष्टीचा फायदा तुम्हाला तुमचं वजन कमी करण्यासाठी होईल. त्याचबरोबर जो पण आपण पांढऱ्या तांदळाचा भात खातो तो पण आपलं वजन वाढवायला कारणीभूत असतो. म्हणून तुम्ही पांढऱ्या तांदळाचा भात खाणं टाळा. त्याऐवजी तुम्ही ब्राऊन राईस किंवा ब्लॅक राईस खाऊ शकता.
त्यानंतर शेवटी आहे तुम्हाला सर्व हाय कॅलरीज खाद्यपदार्थ खाणं टाळलं पाहिजे, कारण जितके पण हाय कॅलरीज पदार्थ आहेत ते तुमच्या शरीरातील कॅलरीज वाढवतील, फॅट वाढवतील आणि तुम्हाला जाडजूड बनवतील. बऱ्याच वेळेला आपल्याला अशा पदार्थांबद्दल माहिती नसतं आणि मग आपण नकळत असे पदार्थ मोठ्या प्रमाणात खातो. मग आता आपण समजून घेऊया असे कोणते हाय कॅलरीज पदार्थ आहेत जे आपण खाणं टाळलं पाहिजे. पहिला आहे आपल्याला सॉफ्ट ड्रिंक्स आणि कोल्ड ड्रिंक्स टाळल्या पाहिजेत. या पदार्थांमध्ये कोणत्याही प्रकारची पोषक तत्वे नसतात, मोठ्या प्रमाणामध्ये साखर असते. त्यानंतर आहे सोडा. सोड्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये कॅलरीज असतात, कोणत्याही प्रकारची पोषक तत्वे नसतात. त्याचबरोबर तुम्हाला ताज्या फळांचा सुद्धा ज्यूस पिणं टाळलं पाहिजे, कारण ताज्या फळांमध्ये सुद्धा नॅचरल शुगर असते आणि कोणत्याही प्रकारचे फायबर नसतात. आणि तुम्ही पॅकिंगचे ज्यूस पिणं तर बिलकुलच सोडून द्या, कारण त्यामध्ये प्रिझर्वेटिव्ह असतात, ॲडिशनल शुगर असते आणि केमिकल सुद्धा असतात. म्हणून कधीही पॅकिंगचे ज्यूस पिऊ नका. त्यानंतर तुम्हाला आईस्क्रीम खाणं सुद्धा टाळलं पाहिजे, कारण आईस्क्रीममध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कॅलरीज असतात आणि कोणत्याही प्रकारची पोषक तत्वे नसतात. तसेच तुम्हाला केक, पेस्ट्रीज, पास्ता यांसारखे पदार्थ सुद्धा टाळले पाहिजेत, कारण हे हाय कॅलरीज असतात. आजकाल मार्केटमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या एनर्जी ड्रिंक्स सुद्धा मिळतात, ज्या तरुणांमध्ये खूप फेमस आहेत, पण अशा ड्रिंक्स पिणं टाळलं पाहिजे, कारण यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये कॅलरीज असतात. आणि प्रोटीन्स बार खाणं तर आजकाल फॅशनच झालेली आहे. प्रोटीन्स बार बाहेरून कितीही हेल्दी दिसत असले तरी ते हाय कॅलरीज असतात. जर तुम्ही दररोज मोठ्या प्रमाणामध्ये प्रोटीन्स बार खाल तर नक्की तुमचं वजन वाढेल. फ्रेंड, जर मी सांगितलेले सर्व पदार्थ तुम्ही खायचे सोडून दिले तर नक्की तुमचं लवकरात लवकर वजन कमी होईल. आणि एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा, वजन कमी करणं ही काही जादू नाही आणि एका रात्रीमध्ये ते घडणारही नाही. तुमचं जे वजन आहे ते हळूहळू कमी झालं पाहिजे आणि तेच तुमच्या आरोग्यासाठी चांगलं आहे. आणि हळूहळू वजन कमी करण्यासाठी तुम्हाला स्वतःला खूप वेळ प्रोत्साहित करावं लागेल. मग मी सांगितलेले पदार्थ खायचे सोडून द्या, थोडी थोडी एक्सरसाइज करा, स्वतःला रिलॅक्स ठेवा आणि ताणतणावापासून दूर राहा. जेवढं शक्य असेल तेवढं हेल्दी फूड खा, त्यामुळे तुमचं वजन कमी होईल आणि नियंत्रणामध्ये सुद्धा राहील आणि तुमचं आरोग्य सुद्धा उत्तम राहील. फ्रेंड्स, मी आशा करते की आजच्या व्हिडिओमध्ये मी जी माहिती तुम्हाला दिलेली आहे ती तुम्हाला खूप आवडली असेल आणि जर मी दिलेली माहिती तुम्हाला खूप आवडली असेल तर प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. माझा हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्ससोबत, रिलेटिव्हसोबत शेअर करा आणि जाता जाता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि माझ्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. Thank you, bye.